नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं सहर्ष स्वागत आहे सुदर्शन एजन्सी वडवणीमध्ये. तरी आपण पाहू शकता हे साते अवजार आहेत तिन्ही पण. हे 8 HPचं आहे हायड्रोलिकवालं. हे पाहू शकता आपण, नट दिलेला आहे खाली वर करायला. 8, 9, 10 HPला बसतं हे हायड्रोलिक साते आहे. पाहू शकता पाईप पण हेवी दिलेला आहे त्याचा. हे पण आहे 8, 9, 10 HPला बसतं. हे पण हायड्रोलिक आवत आहे. पाहू शकता आपण. फक्त ह्याला रबरी टायर येतात, ट्यूब टायर नाही ते, पूर्ण रबर आहे. ते पाहू शकता सेटिंग कमी जास्त करायला. पाहू शकता ह्याची रचना कशी आहे. तर हे आहे आपलं 15 HPचं. पाहू शकता तिन्हीमधला डिफरन्स पण. हे 8 HPचं आहे, 9 HP, 10 HP. हे पण 8, 9, 10 आणि हे 15 16 HPला बसतं पॉवर टिलरला. पाहू शकता असं अटॅच.